दशावतार- भाग दहा कल्की अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी चोवीस अवतार घेतले आहे. त्यामधील दहा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच दहा अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या दहा भागांमध्ये पाहणार आहोत. या सर्व कथा आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. चॅनेलला भेट देऊन या सर्व कथा नक्की पहा. सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्रीहरी विष्णूंच्या कल्की अवताराची कथा. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्माची वृद्धी झाली आहे तेव्हा तेव्हा श्रीहरी नारायणांनी आपला एक नवीन अवतार धारण करून या पृथ्वीला अधर्मातून मुक्ती दिली आहे. श्रीहरी विष्णूंच्या दशावतार पर्वातील अंतिम चरण म्हणजे त्यांचा दहावा अवतार कल्की अवतार. या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या सतयुग ते द्वापरयुगापर्यंतच्या नऊ अवतारांच्या कथा पाहिल्याच आहेत. द्वापरयुगात आपले अवतार कार्य समाप्त करत श्रीकृष्णांनी आपल्या मृत्यूची लीला रचली व एका नवीन युगाची म्हणजे कलियुगाची सुरुवात केली. श्रीहरी विष्णूंच्या प्रत्येक युगातील अवतारामागे काही ना काही उद्देश होता, जसे की समस्त सृष्टीचे संरक्षण करणे, अधर्मियांचा व अत्याचारींचा विनाश करणे आणि अहंकारामध्ये बुडून ज्यांनी तिन्ही लोकांना अडचणीत आणले त्यांना मार्गी लावणे. द्वापार युगात श्रीकृष्णांच्या मृत्यूनंतर कलियुगाची सुरुवात तर झाली, पण कलियुगात श्रीहरी विष्णूंना आपला पुढील अवतार घेण्यासाठी काय उद्देश आहे? पौराणिक कथेनुसार कलियुगाचे आयुष्य चार लाख बत्तीस हजार वर्षांचे आहे, ज्यातील कलियुग स्थापन होऊन केवळ पाच हजार एकशे बावीस वर्षांचा कालावधी आतापर्यंत निघून गेला आहे. पण आतापासूनच या कलियुगात लोकांनी धर्माचा त्याग करून अधर्माची वाट धरली आहे. आता याच कलियुगात आजही काही लोक असेही आहेत जे आजही धर्माच्या वाटेवर जात आहेत, ज्यांची ईश्वरावरील श्रद्धा टिकून आहे, जे एक दुसऱ्याबद्दल दयेची व दान धर्माची भावना ठेवत आहेत. परंतु काही अवधीनंतर धर्तीवर एक वेळ अशीही येईल की अधर्माची एवढी वृद्धी होईल की मनुष्य आपल्या स्वार्थासाठी मनुष्यांनाच संपवायला सुरुवात करेल. मनुष्याचा व्यवहार हा जनावरांप्रमाणे होईल. नदी समुद्रांचे पाणी आठून जाईल. मनुष्य नात्यांचे भान विसरून जाईल. आकाशातून पाण्याऐवजी विषाची वर्षा होईल.
पोट भरण्यासाठी मनुष्य नरभक्षी होईल. जेव्हा धर्माचा अशा प्रकारे विनाश होईल तेव्हा राक्षस कली पुरुष आपल्या भौतिक रूपात धर्तीवर अवतरित होईल आणि मनुष्याला आपल्या माया संमोहनात अडकवून त्याला आपला गुलाम बनवेल. कोण आहे हा कली पुरुष आणि कशी झाली त्याची उत्पत्ती? चला पाहूया. पौराणिक कथेनुसार जेव्हा ब्रह्मदेवांनी या सृष्टीची रचना केली तेव्हा त्यांच्या नाभीतून एक काळ्या रंगाचा दगड बाहेर आला, ज्यामुळे समस्त दैत्य कुळाची उत्पत्ती झाली. याच उत्पत्तीचा पहिला भाग म्हणजे राक्षस कली. जेव्हा या राक्षस कलीची उत्पत्ती झाली तेव्हा तो आपल्या भौतिक स्वरूपात नव्हता, त्यामुळे तो क्षीरसागरात जाऊन तिथे वास्तव करू लागला. जेव्हा देव व दैत्यांमध्ये समुद्रमंथन झाले तेव्हा सर्वप्रथम समुद्रातून हलाहल विष बाहेर आले. भगवान शिवशंकर त्या विषाचे प्राशन करत असताना त्या विषाचे काही थेंब क्षीरसागरातील राक्षस कलीच्या मुखात पडले व तो शक्तिहीन झाला. समुद्रमंथनाच्या अंतिम क्षणी धन्वंतरी देवता अमृत कलश घेऊन बाहेर आले. तेव्हा देव व दैत्यांमध्ये अमृत कलश प्राप्त करण्यासाठी ओढाओढ सुरू झाली. या ओढाओढीत अमृत कलशातील काही थेंब पुन्हा क्षीरसागरातील राक्षस कलीच्या मुखात गेले. तेव्हा मात्र तो पहिल्यापेक्षा जास्त शक्तिशाली झाला. या राक्षस कलीला धर्तीवर आपल्या भौतिक स्वरूपात अवतरण्यासाठी धर्माची कमी व अधर्माची वृद्धी जास्त असणे गरजेचे असल्यामुळे तो द्वापरयुगापर्यंत आपल्या भौतिक रूपात येऊ शकत नव्हता. परंतु या कलियुगात जेव्हा अधर्म आणि पाप आपल्या अंतिम चरणात येतील तेव्हा राक्षस कलीच्या शक्ती वाढतील व तो आपल्या भौतिक स्वरूपात धर्तीवर अवतरेल. धर्तीवरील मनुष्यांना तो आपले गुलाम बनवेल. पाताळातील असुरी शक्तींना तो मुक्त करेल व आपली शक्ती वाढवेल. तेव्हा समस्त सृष्टी त्याच्या या अत्याचारांनी व्याकुळ होऊन जाईल. अशावेळी धर्माच्या वाटेवर चालणाऱ्या लोकांचे संरक्षण करण्यासाठी व समस्त सृष्टीला राक्षस कलीच्या अत्याचारातून मुक्त करण्यासाठी श्रीहरी विष्णू आपला सर्वात श्रेष्ठ कल्की अवतार धारण करतील. ज्याप्रमाणे श्री हरी विष्णूंनी त्रेतायुगात कौशलेच्या पोटी श्रीराम अवतार व द्वापारयुगात देवकीच्या पोटी श्रीकृष्ण अवतार म्हणून जन्म घेतला, त्याप्रमाणे कलियुगात श्रीहरी नारायणांच्या कल्की अवताराच्या जन्माची भविष्यवाणी आपल्याला भागवत पुराणातील एका श्लोकामध्ये पाहायला मिळते.
संभलग्राममुख्यस्य ब्राह्मणस्य महात्मनः भवने विष्णुयशसः कल्किः प्रादुर्भविष्यति. अर्थात कलियुगाच्या अंतिम चरणात श्रीहरी विष्णू संभल ग्राम येथे विष्णू यश नामक ब्राह्मणाच्या घरी माता सुमतीच्या पोटी आपल्या कल्की अवतार स्वरूपात जन्म घेतील. आतापर्यंत चारी युगातील सर्वात जास्त शक्तिशाली राक्षस कली याच्या अंतासाठी श्रीहरी विष्णू आपला हा अवतार धारण करणार असल्यामुळे त्यांचा हा अवतार त्यांच्या आतापर्यंतच्या अवतारातील सर्वात जास्त शक्तिशाली अवतार असेल. भगवान कल्की आपल्या दोन्ही हातात तलवारी घेऊन आपल्या श्वेत अश्व देवदत्तवर सवार होऊन राक्षस कलीसोबत युद्ध करण्यासाठी येतील. त्यांना त्यांच्या या युद्धात साथ देण्यासाठी सात चिरंजीवी, जे आतापर्यंत त्यांच्या अवताराची प्रतीक्षा करत आहेत, ते समोर येतील. सात चिरंजीवींसोबत माता लक्ष्मी व माता वैष्णो देवी भगवान कल्कींना त्यांच्या अर्धांगिनी स्वरूप साथ देतील. भगवान कल्की व राक्षस कली यांच्यामध्ये महाभयंकर युद्ध होईल, ज्याच्या परिणाम स्वरूप भगवान कल्की राक्षस कलीचा अंत करतील. राक्षस कलीसोबत ते सर्व पातळ दैत्य व अधर्मी मनुष्यांचा विनाश करतील व पुन्हा धर्माची स्थापना करतील. अशा प्रकारे अधर्मी कलियुगाचा अंत होईल व युग चक्रानुसार पुन्हा सतयुगाचा प्रारंभ होईल. आजच्या या दहाव्या भागानंतर आपण आपल्या दशावतार कथेच्या या पर्वाला पूर्णविराम देत आहोत. या पर्वातील सर्व प्रस्तुतीची प्लेलिस्ट आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन संपूर्ण पर्वाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन मायथॉलॉजिकल कथांचा आनंद घेण्यासाठी आमच्या मराठी नॉलेज चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.